भाजप अल्पसंख्याक विभागाच्या मागणीला यश, मार्टी स्थापनेने अल्पसंख्याक समाजाचा मागासलेपणा निश्चित दूर होणार, प्रदेश सचिव फारुख जमादार यांचा विश्वास. अल्पसंख्याक समाजाच्या शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी MARTI Maulana Azad research and training institute स्थापना करण्यात यावी याची मागणी भाजप अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्याकडे मागणी केली होती. याबरोबरच या मागणीचा सातत्यानं पाठपुरावा केला होता. आज या मागणीला अखेर यश आलेलं असून मार्टीची स्थापनेला मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. मार्टी संस्था स्थापनेनं अल्पसंख्याक समाजाचा मागासलेपणा निश्चित दूर होण्यासाठी मदत असा विश्वास प्रदेश सचिव फारुखभाई जमादार यांनी व्यक्त करत मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचे विशेष आभार मानले आहेत.
अल्पसंख्याक समाजासाठी आज मंत्रिमंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. Maulana Azad research and training institute MARTI या संस्था स्थापनेस सरकारने मंजुरी दिली. या ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल अल्पसंख्याक बांधवांच्या कडून राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एक एकनाथजी शिंदे साहेब आणि अल्पसंख्याक बांधवाचे विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असलेले आमचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांचा आभार. देवेंद्रजी अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. आजच्या या मार्टीच्या निर्णयामुळे राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करण्यासाठी खूप मदत होणार आहे. या निर्णयाच्या स्वागत करत राज्यातील मुस्लिम आणि अल्पसंख्याक बांधवांच्याकडून पुन्हा एकदा माननीय devendrafadnavis साहेबांचे विशेष आभार.
Bureau report, S B N Marathi, Sangli.